महानगरपालिका माननीय आयुक्त साहेब यांच्या आदेशाप्रमाणे अतिक्रमण विभाग मुख्य अधिकारी डोंगरे साहेब यांच्याकडून विशेष मोहीम अनेक दिवसापासून राबवण्यात येत आहे. पासपोर्ट ऑफिस ते सिद्धेश्वर मंदिर व वॉलचंद कॉलेज ते कर्णिक नगर अतिक्रमण मोहीम घेऊन फुटपाथवरील अतिक्रमण काढण्यात आले. तसेच दुसऱ्याच्या मालकीच्या जागेवर किंवा झोपडपट्टी जागेवरील अतिक्रमणात काढण्याचे काम जलद गतीने सुरू आहे. महानगरपालिका अतिक्रमण विभाग यांच्याकडून राबवण्यात आलेली विशेष मोहीम अतिक्रमण हटवण्यात येत आहे. यामुळे नागरिकांमधून व वाहनधारक सर्वांकडून समाधान व्यक्त होत आहे. तसेच महानगरपालिका अतिक्रमण विभाग यांचे आभार व धन्यवाद मानले जात आहे. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.